आपल्याकडे देवानं दिलेलं सगळं काही आहे, मान आहे, सन्मान आहे, श्रीमंती आहे, पैसा आहे, सगळं आहे, पण घरामध्ये समाधान नाही. याचं कारण म्हणजे काय? घरामध्ये सासू सुनाचे भांडणं होतात, नवरा बायकोचे भांडणं होतात, बाप लेकाचे भांडणं होतात, घरामध्ये चिडचिड होते आणि कारण नसताना घरामध्ये वाद होतात. हे सगळं होतं कशामुळे माहिती आहे का? तुमच्या घरामध्ये कालसर्प दोष आहे. हो, तुमच्या घरामध्ये कालसर्प दोष आहे. थोड्या का प्रमाणात होईना हा कालसर्पदोष सगळ्यांच्याच घरामध्ये असतो. तर मंडळी, हा कालसर्पदोष नष्ट करण्याकरिता, संपवण्याकरिता नागपंचमीच्या दिवशी म्हणजे उद्या सकाळी तुम्हाला एक उपाय करायचा. हा उपाय जर तुम्ही केला नागपंचमीच्या दिवशी, या उपायाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आणि हा उपाय केल्यावर तुमच्या घरामध्ये वातावरण शांत राहील, घरामधलं चिडचिडपणा निघून जाईल आणि तुमची प्रगती होईल, समृद्धी होईल, घरातले लोक एकमेकांसोबत प्रेमाने राहतील. उपाय जाणून घेण्या अगोदर तुम्हाला विनंती आहे, तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा नक्की सबस्क्राईब करा. तर मंडळी, उद्या सकाळी महादेवाच्या दर्शनासाठी तुम्ही मंदिरात जाताल. मंदिरात जात असताना तुम्हाला गाईचं कच्चं दूध घेऊन जायचं आहे. आता गाईचं कच्चं दूध कसं ओळखायचं? जी गाय व्यालेली आहे, आपल्या मराठी भाषेत जनलेली म्हणतात, या जनलेल्या गाईचं दूध आपल्याला घ्यायचं. आता कच्चं दूध असतं, जनलेलं गाईचं कच्चं दूध असतं, ते कच्चं दूध आपण एका पितळाच्या तांब्यामध्ये घेऊन त्या ठिकाणी भगवान शंकराच्या मंदिरात जायचं आणि भगवान शंकराच्या शिवपिंडीवरती ते गाईचं कच्चं दूध व्हायचं. त्या कच्च्या दुधाच्या प्रभावामुळे भगवान शंकर प्रसन्न होतील आणि भगवान शंकर प्रसन्न झाल्यावर आपल्या घरातला जो कालसर्पदोष आहे हा कायमचा संपून जाईल. ही माझी शंभर टक्के गॅरंटी. फक्त गाईचं कच्चं दूध पाहिजे, ही तुम्हाला कळकळीची विनंती आहे आणि हा उपाय अवश्य नक्की करा. रामकृष्ण हरी.